हाय हॅलो मित्रांनो, मी मनीषा. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. मस्तपैकी माझं काम वगैरे सर्व आवरलं आहे. स्वयंपाक वगैरे तर सकाळीच होतो. त्यानंतर कपडे पण धुवून झाले, जेवण पण झालं आहे. मस्तपैकी मी गिलकं बनवलं होतं पिठामध्ये, म्हणजे आपण सिमला मिरची करतो त्या टाईप. तर शेंगदाण्याचं कूट केला होता, पण पप्पा म्हणे नाही डाळीचं पीठ टाकून कर, तर मग डाळीचं पीठ टाकूनच केलं. यांना टमाट्याची चटणी करून दिली होती सकाळी, कारण की यांना मम्मींना पण केली होती, पण मम्मींना साखर घालायला आवडत नाही, त्यामुळं त्यांनी कांद्याची चटणी करून दिली त्यांना. तर आता मस्तपैकी जेवण वगैरे सर्व आवरलं आहे, भांडे पण आवरले, माझं सर्व काम आवरलं आहे. तर म्हटलं चला रांगोळी काढू म्हटलं, तर चला आता मी रांगोळी काढते. तर चला आपण रांगोळी बघू.
फायनली मित्रांनो बघा किती मस्त रांगोळी काढून झाली आमची. वारं आहे त्यामुळं थोडीशी विस्कटलेली दिसल, कारण की वारं जास्त आहे. मी त्या दिवशी पिढ्यावरतीच काढली होती, पण आज म्हटलं बाहेरच काढू, पिढ्यावरती जागा कमी पडत राहती त्यासाठी. तर बघा आपण बाहेर पण वारं आहे, मस्त आली आहे.
वायर का वार राहत ना.
तर बघा एकदम सोपी आहे, काढून बघा नक्की. मित्रांनो बघा किती मस्त रांगोळी काढली मी आता. वारं आहे, वाऱ्यामुळं थोडीशी विस्कटायची, पण मग काढली आहे, कारण की त्या दिवशी घरामध्ये काढली होती पण जागा खूप कमी पडायची, त्यासाठी मी आता बाहेर काढली. बघा किती मस्त काढली, नक्की काढून बघा, खूप सोपी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. बाय. मित्रांनो बघा किती मस्त रांगोळी काढून झाली आहे, पण वारं जास्त असल्यामुळे ना थोडी पांगायची काढताना, पण काही नाही, मस्त व्यवस्थित जमली आहे. मधी पिढ्यावरती काढली होती त्या दिवशी, पण ती जागा कमी पडती त्यामुळं म्हटलं आज बाहेरच काढू, पण त्यात वारं पण होतं. तर बघा किती मस्त काढली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन रांगोळीसोबत. तोपर्यंत बाय.